बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. एकीकडं अनेक महामार्गांवर टोल द्यावाच लागतो. आता कागलजवळच्या नव्या राज्य सीमा तपासणी नाक्यावर प्रत्येक मालवाहतूक गाडीला शुल्क द्यावं लागेल. शिवाय ओव्हरलोड वाहनांकडून दंडाची वसुली केली जाईल. त्याचवेळी पुणे बंगळूर महामार्गावरून मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना एकाच ठिकाणी सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न आहे, असं नाका प्रशासनाचं म्हणणं आहे. कागलजवळच्या या नाक्यावर मालवाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी डिजिटल वजन काटे बसवण्यात आलेत. रिकाम्या किंवा प्रवासी वाहनांकडून कोणतंही शुल्क आकारलं जात नाही. हा नाका मुंबईतील परिवहन विभागाशी CCTV आणि इंटरनेटच्या माध्यमातून जोडण्यात आला आहे.
पुणे बंगळुरू महामार्गावर कागल इथं अद्ययावत तंत्रज्ञानानं सुसज्ज असा राज्य सीमा तपासणी नाका सुरू करण्यात आलाय. अदानी ग्रुपच्या मार्फत या नाक्याचं कामकाज चालवलं जात आहे. एकीकडे वाहनधारक संघटनेचा आणि स्थानिक शेतकऱ्यांचा या नाक्याला विरोध होता, पण विरोध डावलून शासनानं हा नाका सुरू केलाय. इथं RTO आणि उत्पादन शुल्क विभागाची कार्यालयं सुरू झाली आहेत. तसंच GST आणि वनविभागाचं कार्यालय सुरू करण्याची सोय आहे. मालवाहतूक करणाऱ्या वाहनांकडून इथं शुल्क वसुली केली जाते. या सीमा तपासणी नाक्यावर वाहनांसाठी एकूण 10 लेन आहेत. पहिल्या 3 लेनमधील एक लेन आपत्कालीन परिस्थितीत वापरली जाते. दुसरी आणि तिसरी लेन मोटरसायकल, रिक्षा आणि कारसाठी आहे, तर उर्वरित 4 ते 10 अशा 7 लेन मालवाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी आहेत. या 7ही लेनमध्ये डिजिटल वजन काटे बसवण्यात आले असून 60, 100 आणि 150 मेट्रिक टन मालवाहतूक करणारी वाहनं जाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक वाहनाचं इथं वजन केलं जातं. हलकी व्यावसायिक वाहनं, मध्यम व्यावसायिक वाहनं आणि जड किंवा अतिजड व्यावसायिक वाहनं अशा 3 प्रकारात त्याची विभागणी होते. हलक्या माल वाहनाकडून 53 रुपये 10 पैसे, मध्यम व्यावसायिक वाहनाकडून 112 रुपये 10 पैसे आणि जड किंवा अतिजड वाहनाकडून 218 रुपये 30 पैसे इतकी आकारणी केली जाते. पण मोटरसायकल, रिक्षा, कार आणि शेतीमालाची वाहतूक करणारे ट्रॅक्टर यांना कोणतंही शुल्क द्यावं लागत नाही. शिवाय वाहन चालकांना अल्पदरात राहणं, जेवण आणि वाहनांची किरकोळ दुरुस्ती यासह आरोग्य सेवा पुरवली जाणार आहे. प्रथमोपचार आणि तातडीच्या आरोग्य सेवेसाठी रुग्णवाहिका तैनात केली आहे. RTO आणि उत्पादन शुल्क विभागातील अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली सध्या अदानी ग्रुपच्या माध्यमातून हा नाका चालवण्यात येतोय. 3 शिफ्टमध्ये 24 तास सुरू असलेल्या कागलजवळच्या सीमा तपासणी नाक्यावर प्रत्येक मालवाहतूक गाडीची कसून तपासणी केली जाते आणि ओव्हरलोड वाहनांकडून दंडही वसूल केला जातो.